जिल्हा परिषदेच्या लेट लतीफांना नवीन सीईओंचा दणका जिल्हा परिषदेचे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे हे एक फेब्रुवारी आणि कर्तव्य निष्ठतेचा परिचय येईल मन मन राजा मन प्रजा असे लेट लतीफ कर्मचाऱ्यांना आय एस विशाल नरवाडे यांनी दणका असे दिसून येत आहे रुजू झाल्यापासून सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीचे चॅनल गेट बंद करण्यात येतं त्यामुळे लेट लतीफ अधिकारी आणि कर्मचारी बाहेरच अडकले आहे तीन वेळा लेट अधिकारी कर्मचारी आ, आ, दौर, आले तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल अशी माहिती नवीन सीईओ विशाल नरवाडे यांनी दिली आहे नमस्कार दोन ते तीन अगोदर नेमक्या झालेल्या बदली आणि कम द्वारे मला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बुलढाणा यांचा कार्यभार सोपवण्यात आलेला आहे आणि मी स्वतः जिल्हा परिषद शाळेत शिकलेलो आहे जिल्हा परिषद शाळेतलंच माझी आई अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत राहिलेली आहे वडील जिल्हा परिषद कर्मचारी होते आणि एकंदरीत मी स्वतः गावात आणि ग्रामीण भागातला आहे त्याच्यामुळे ग्रामीण विकास यंत्रणा ही जवळून पाहण्याचा अनुभव आलेला आहे आणि त्याच अनुभवातून एक, एक नागरिक म्हणून मी शिकत आलेलो आहे आणि आता अधिकारी म्हणून सुद्धा अगोदर चार वर्ष दोन हजार सोळा ते वीस मी इंडियन पोलीस सर्व्हिस म्हणजे पोलीस अधीक्षक या क्षेत्रात होतो आणि आय पी एस आणि आता दोन हजार वीसच्या तुकडीमध्ये मी आय एस म्हणून कार्यरत आहे या अगोदर मी सहायक जिल्हाधिकारी सांगली इथे काम बघण्याची मला संधी मिळाली त्यानंतर भारत सरकारमध्ये सहाय्यक सचिव ग्रामीण विकास मंत्रालय इथे काम पडण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर मी नाशिक जिल्हा इथे कळवण येथे महसूल खात्याचं सहाय्यक जिल्हाधिकारी अथवा दंडाधिकारी आणि आदिवासी विकास विभागाचा अतिरिक्त कारभार प्रकल्प पर अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पर कळवण या ता सात तालुक्यांचा कारभार बघण्याची जबाबदारी माझ्याकडे होती आणि आता मी त्या अनुभवांच्या शिकण्यातून मी आता जिल्हा परिषद इथे रुजू आलेलो आहे आणि येणाऱ्या वेळेमध्ये सर्व जिल्हा ग्रामीण यंत्रणा यांच्या सहकार्याने सर्व अडिशनल सीओ डेप्युटी सी ओ एचओडीज आणि केवळ अधिकारीच नव्हे तर क्षेत्रीय कर्मचारी अधिकारी ग्रामसेवकापासून विस्तार अधिकारी बी डीओ टीम समवेत सामान्य नागरिकांच्या सूचना त्यांचं स्वागत करून त्यांनी जे वेगवेगळे चांगले इनपुट देतील याबद्दल सर्वांचा समावेश करून काम करण्याचा प्रयत्न करेल आणि सर्व लोकप्रतिनिधी तसेच विविध मीडिया वर्तमानपत्र इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्याही माध्यमातून आम्हाला काही सूचना आल्या असतील तर त्यांचं आम्ही स्वागत करतो एकत्रित सर्व मिळून आपल्याला जिल्ह्याचा विकास करायचा आहे कोणत्याही जिल्ह्याचा विकास हा केवळ एका अधिकाऱ्याने किंवा एका ऑफिसने होत नसतो आणि कधीच होणारे नाही यामध्ये सर्वांचं सहकार्य ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन आवश्यक लागणार आहे तर या नवीन जबाबदारीला या आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करू इच्छितो की सर्वांनी सत्कार्य चांगल्या कामासाठी पॉझिटिवली एकत्रित येऊन आपलंही कॉन्ट्रीब्युशन द्यावं आम्ही तुम्हाला ऍक्टिवली कॉपरेशन करायला नेहमी अधिकाऱ्यांना काय सांग थोडक्यात सांगायचं जिल्हा परिषद बुलढाणा लागू होणार प्रत्येक नियम हा माझ्यापासून सुरुवात होणार आहे आणि मी स्वतःच पावणे दहा दहा जी शासकीय वेळ आहे येण्याची आणि जाण्याची सव्वा सहा नंतर फॉलो करणार आहे आणि करत आहे त्यामुळे ही बेसिक गोष्ट आहे कारण की शनिवार रविवार दो हे दोन दिवस सुट्टीचे आहेत शासकीय सुट्टी आहे त्यामुळे उडलेले पाच दिवस हे संपूर्णपणे त्या वेळेमध्ये शासकीय जबाबदारी आहे प्रत्येक अधिकारी पासून कर्मचाऱ्यापर्यंत तर त्यासाठीच आपण इथे छोटासा प्रयत्न केलेला आहे की जे लेट येणार आहेत त्यांना आपण रिअलाईज करणार आहोत एवढ्या हप्ताभर सुद्धा पुढच्या हप्त्यावरून जे लेट येतील त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येईल नियम असा म्हणतो की तीन वेळेस जास्त लेट झालं तर त्यांची रजा कमी करण्यात येईल आणि वारंवार जर लेट असेल तर ते त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशासकीय कारवाई करण्यात येईल कारण जे वेळेवर येतात चांगलं काम करतात आणि जे वेळेवर येत नाही चांगलं काम करणार नाही त्यामध्ये फरक असायलाच हवा आणि तो फरक अं ठेवणं ही या खुर्चीची या अधिकाऱ्याची जबाबदारी म्हणून मी ते छोटासा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे धन्यवाद लोकनायक न्यूज